पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आणि विराज आणि मी चाललो तर रानात. रानात आलोय जेसीबी आमच्या. तर जेसीबी आल्यामुळे आम्ही चाललोच जेसीबी बघायला. आणि रानातली काय दादा माती आहे, माती पांघरा ही पांघरून घ्यायची म्हणून विराज आणि मी चाललो. विराज बसलाय कुठं मग खांद्यावर, खांद्यावर बसलो तर चाललो जेसीबी बघायला. विराज जायची वर? वर जायचं का तिकडं जेसीबीकड का इथंच बरं आहे? तिकडं जायचं? बरं बरं जाऊ तिकडं. ये ह्या साईडलेच. हा तुला बॅ गाणं लागल्या? बरं बरं विराज ये मागं चल. ये इथं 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 ये. पड पडशील लांबानी पडशील. हा हा जेसीबी बघायची मस्त जेसीबी. काय बघायचं तुला? जेसीबी आवडे तुला आणि बघायची रानात जायचंय. तर काय झालंय, आम्ही आलो घरी फोन चार्जिंग लावायला. ते जेसीबी वाले ड्रायव्हर आहेत ना, त्यांचा फोन स्विच ऑफ झालता. ते बोलले घरी नेऊन चार्जिंग लावा. घरी आलो तर लाईटच नाही, पण चला चार्जिंग लावून ठेवला, आली तर होईन चार्जिंग. आणि विराजला मला जायचं आता रानात. जेसीबी आली आहे आणि थोडी माती आम्हाला थोडीशी पांघरून घ्यायची, मोठ्याला ढिगारे झालीत. नंतर पुन्हा ट्रॅक्टरने लेवल करायची. पण विराजला दमच नाही का ना. विराज म्हणतोय मला जेसीबी बघायची, चला चला चला. तर आता थोडंसं दीपाली दुकान बघन गडीभर पाच दहा मिनिटं आम्ही रानात जाऊन येतो आणि त्या त्यांच्याकडून चांगली माती थोडी ढिगारे कमी करून घेतो, थोडे पांघरून घेतो, मग बघू लेवल करायचं. सध्याला मोठ्याला ढिगारे तर कमी करून घेऊ आपण. हा चला चल चल इकडे चल, लगेच जायचं चल बरं तिकडे कोण बरं चल चल रानात तिकडे माय. विराज तर काय का ना, विराज म्हणतोय चला रानात चला रानात. विराजला जेसीबी लय आवडतं बघायला, त्यामुळे आम्ही चालत आता रानात थोडं जेसीबी कोण आता थोडे ढिगारे पांघरून घेतो. काय खेळतो विराज? माती खेळतो ना? मजा वाटते का माती खेळायला? हा होय, लय मजा वाटते माती खेळायला. ह्याच्यात मातीच खेळतोय, धिंगाणा घालतोय विराज. विराजचं लय मस्ती चालली चांगली. हा हा
तिकडच्या खोलीत चला ना, तिकडच्या खोलीत.
कुठं? तिकडल्या खोलीत?
हा लय मोठी त्याच्यात
हा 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 थांब, इथं बी मोठी होईल, इथं मोठी होईल, होईल मोठी. काय केलं काय केलं?
आपल्या आपली केवढी केली बघ.
हा बघ ना, इकडली माती सगळी तिकडे टाकली. हा
बघ केवढी केली.
लेवल बघ ना, इकडली सगळी माती तिकडे टाकली, तिकडली इकडं.
इकडून बघायची, इकडून बघायची.
हा हा
चला आपण इकडून बघू.
तिकून बघायचं, पलीकून.
हा
चल पलीकून बघू आपण.
त्या
कल्याणी झालं का? झालं का?
गेली गाडी. ओयो
आली जेसीबी, आली जेसीबी आली आपल्याकडेच आली. बस इथं खाली बस, बस खाली. आली आपल्याकडेच.
कधी खोली
हा आली आपल्याकडे. चल उठ आता, चल चल इकडं. विराज कुठं लपला होता?
इथं.
इथं लपला होता होय.
हा
हा तिकडे जाऊ, मशीन आहे तिकडे, मशीन येईन, मशीन येईन. इकडेच खेळ, इकडेच खेळ. तिकडे नको, मशीन येत असते. इथं खेळ, तिथे लप बरं. कुठं लपतो बघू, मी लांबून बघतो. इकडे लप. कुठे लपवतो? इकडे लप, जा बरं. कोण कसा लपवतो? अयो लप बरं, मला दिसतोय का बघू, दिसतोय का बघू. लपला का? लपला का? अयो दिसला दिसला दिसला. तिकडे जाऊ होय. बरोबर जातो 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 जातो, तिकडे जाऊ होय. अरे दिसला का? अरे अरे कुठं विराज? सापडा ना विराज, लपला काय? लपला? अरे हो हो आलो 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 बघ, आलो बघ, आलो बघ, आलो आलो. अण्णा काय म्हणते? अण्णाकडे जा जा. तर चला आता घरी आलतो, पाणी घेऊन चाललो थोडं रानात. आणि आमचा विराज लगेच, विराजचं टिप्पर बी चाललंय. हा मोबाईल आणला ना, बघा ना विराज लगेच माती भरायला टिप्पर घेऊन चाललाय त्याचं. चला
चालू ना,
हा चला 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 चला.
चालू ना त्यांच्या.
आता माती भरायची विराजला. विराज माती भरा टिप्परनी तुझ्या. तर ह्या साईडला बघा पूर्ण तालीकून माती अशी पंगरून घेतली. आता मस्त रान दिसायला लागले. हम्म
कोणत्या दारातून आणली? कोणत्या दारातून आणली?
कोणत्या तलावातून? तलावातून आली, हिमनगावच्या तलावातून आली.
पुढे पुढे.
हम्म बघ ना तलावातून माती अशी थोडीशी जेसीबीने पंगरून घेतली. आता थोडी लेवल करता येईल ट्रॅक्टरनी.
ही चालली करायची का?
तसं मस्त झालंय.
ही चालली करायची,
त्या साईडला पण आता जी पांघरली तर सर्व इकडलं सगळं रान झालंय आता, हे पाठीमागचं तसंच आपल्यापर्यंत झालंय.
ही चालली करायची.
तर हा हा आता हे आपली लिंबूनीतली करायची. चला विराज चल. तर माती पांघरीत पांघरीत लिंबुनीपर्यंत आलो तर अजून थोडी वर राहिली, थोडी पांघरायची. मग पुन्हा बघू ट्रॅक्टरने लेवल करायचं. लेवल होती का नाही, थोडी चिखल होतंय त्याच्यामुळे लेवल होती का नाही काय माहिती.
आता एकदम मस्त पाऊस काळात भारी वाटतंय, काम चालू आहे इकडं मस्तपैकी. मातीची लेवल झाली, चांगली माती पडली. आपले झाडं लिंबुनीचे एकदम मस्त हिरवेगार, असं रानात एकदम करमत आहे, असं भारी झालंय वातावरण. हे आपली लिंबुनीचे झाडं पाठीमागं, इथं आपली जांभळे पण जांभळा जांभळ नाही आले, तर हिरवगार असं वातावरण आहे. तर चला काम तर रानातले घ्यायचेत करून. विराज पण आज काय जेसीबी आलाय रानात, तर काय शाळेत गेला नाही बालवडीत. हा काऊन नाही गेला बाळा?
माझी शिपी बघायची.
जेसीबी बघायची म्हणून थांबला रानात.
हा.
बरं चला आपण जेसीबी नाही सगळे आपले डिगारी पंगारून घेऊ आज. हाय दोघं दोघं आपण सुट्टी व्हायचे तर.
हे हे हे
हा हा हे हे हे
करा ना.
कुठं जायचंय?
इथं इथं करा.
हा बर बर बर
इथं करायची, इथं करायची, इथं करायची, इथं करायची, करा करायची
चालतंय. हा जायचंय जायचंय आपल्याला बाळा, तिकडंच जायचंय.
करायची करायची, इथं करायची, इथं पुढं.
हा रानात जायचं इकडं वर वर रानात इकडं आपल्या नको ना?
हा कमर कमर इथं जागा करायची.
बर बर जागा का? आमचे मालक, छोटे मालक विराज शेठ, विराज शेठ माती टाकून घेतात. त्याला लय माती बघायला आणि जेसीबी आवडत आणि रानात माती टाकून घेतात विराज शेठ. तर पलीकडे थोडी माती कम पडली तिकडे राही ना का, पण इकडे सरळ करून घेतो. इथून इकडल्या साईडला अर्ध करून घेतो काम. थोडेफार राहिली माती तर ती नंतर टाकू, चालू झाल्या पुन्हा कुठून तरी. हा सरळ करून देते ती आपल्याला, सरळ करून देते आता जेसीबी वाले सरळ करून देणार आहेत आपल्याला माती. ती सगळी माती तिकडे न्यायची आपल्याला, तिकडे पलीकडे, म्हणजे सगळं रा. तर विराज पाठीमागं आणलंय त्यांनी, एक गाडी बनवली आम्ही ड्रमची, तर ते टिप्पर टिप्पर माती बिती भरतोय, ते खेळतोय. पुढं आपल्या ह्या साईडला जेसीबीचं काम चालू आहे, लिंबुनीतलं माती बिती पंगरायची, पाठीमागं पंगरून घेतली. पुन्हा ट्रॅक्टरने लेवल तर करायची आहे, पण आपल्या जेसीबीने थोडी हवार करतो. आता कसं आहे, वरून पाऊस यायचं वातावरण झालेलं आहे वर, आणि तर म्हणलं हवार करून घ्यावं, म्हणजे चट वाळल्यावर कधी बी लेवल करतील, काहीतरी पुढचे कामं होतीलच. पण ट्रॅक्टर लेवल वाले म्हणले मग होते की लय मोठा डिगारी, तर तेवढं ते कट होणं लेवल करणं जड जाईल. मग मला थोडं थोडं भुसभुशीत करून ठेवावं सगळं रानात, तर उरक्त होईल म्हणलं. एक तर उन्हाळ्यात लेवल झाल्याशी, पण पाऊस यंदा लवकरच आला, त्याच्यामुळं ती लेवल बी राहिली. आणि आलतो रानात, तर मग आता काय विराज बी काय आज बालवडीत गेला नाही. जेसीबी म्हणला म्हणला तुम्ही चला रानातच जाऊ. तर मस्तपैकी रानात गार लागते, ओली ओली माती आणि मस्त वाटतंय सध्याला. काम बी चालू आहे, मला होईल आता काम, अर्धा अर्धा तासाचं काम राहिलंय तेवढं. रानात एकदम लेवल सपाट केलं तर पहिलं फार मुरुम उघडा पडूस तर, नंतर माती टाकली. आणि यंदा जर का बाबा थोडं दोन दोन तीन दिवस जरी लेट झाला असता ना, तीन चार दिवस, ही माती आलीच नसती, किंवा मातीच बंद झाली. नंतर आपली माती टाकली ना, चालू चालू माती होती तरी डायरेक्ट टिप्पर टाकायची राहिली. पाऊस आला आणि बंदच झालं. तर नशीब बी लागतंय, नशीब होतं आपलं थोर म्हणून सगळी माती पडली. आणि शेवट दहा टिप्पर राहिले होते. दुपारी तीन वाजताच पाऊस आला की टिप्पर त्या दिवशीपासून जी बंद झाली. पाऊस बी एवढा झाला की सगळ्या नद्या गच्च भरून वाहिल्या, नंतर बंदच झालं. पण चला काय होईना, आपलं लेवल केलं सर सर सगळं रान सपाट केलं, तर माती टाकली, हीच लय मोठं आपलं चांगलं काम झालं एक. तर चला आता एवढं घेतो काम करून सर्व, म्हणजे आता झालंय. पण लय अवघड असतंय, प्रत्येकच गोष्ट नशिबाने साथ दिली पाहिजे. तर आत्ता जवळपास साडेसहा वाजल्या आणि जेसीबी बंद झालं रानातलं. आणि रानातलं जेसीबी बंद झाले की आलो दुकान, दुकानात लगेच काम, ड्युटी लगेच आहे. तर असं आता अंधार पडायला लागलाय, असं वातावरण झालंय. आता थोड्याच वेळात अंधार पडेल सात वाजता. आणि विराज
जेसीबी मारी का नाही?
आणि विराज आणि मी आता आलो दुकानात.
जेसीबी कमन नाही मारी.
आणि आपलं दुकानाचं काम लगेच चालू, म्हणजे आपल्याला कसं आहे जास्त वेळ नाहीये.
जेसीबी मारी का नाही? जेसीबी मारी का नाही?
जेसीबी मारीत असतं का दादा? तू काही बी प्रश्न विचारतो, जेसीबी मारीत असतं का?
हा.
ती काय बैल आहे का मारायला? हा, म्हणजे जेसीबी कोण नाही मारीत?
पण नाही.
काही प्रश्न विचारतो बोलता बोलता.
आधी ती नाही मा- वाघ मारी द्या.
हा, वाघ मारीत आहेत. बरं खेळला तिथं लपालपी छपाछपी खेळला मातीत, मस्तपैकी ही गार माती लागत होती, उड्या हाणल्या बस ना.
कशी क- कशी क- क- कसं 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 अंगावर येतं?
कसं अंगावर येतं जेसीबी?
कसं
मग आड उभा राहिलं, आड आड उभा राहिलं जेसीबीला अंगावर येत नाही तर काय करतं ती? मग मग पळावं लागतं आपल्याला.
येतो
हा मग चला आता गिराईक बी चालू आहे संध्याकाळचं, आम्हाला गिराईक द्यायचंय.
त्या पुण्यात भूता भूताच्या अंगावर येतं.
हा काय द्यायचं पिल्या?
मला का मला एक डेअरी मिल्क,
हा दीपाली तुझं आवरला का? आवरला का म्हणलं?
मला एक डेअरी मिल्क कॅडबरी द्या.
डेअरी मिल्क कॅडबरी, लयच कॅडबरी खातो का? तर आमचा विषय असा आहे की लाईट नाही आमच्याकडे, पूर्ण अंधार किरे झाला दुकानात बी, आणि अंधार बी पडत चालला, त्यामुळं आता अंधार बी पडलच, लाईट नाही.
आणि एक हे द्या. हं?
हे बॅटरी दीपाजवळ बघून ठेवू आपली.
ओय, गप्प. आणि अजून.